सूर्या मराठी न्यूजच्या बातमीचा दणका,जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चनसिंह यांची मूर्तिजापुरात आकस्मिक भेट. शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून झोपी गेलेल्या शहर पोलिसांना वठणीवर आणण्यासाठी सूर्या मराठी न्यूज वृत्तवाहिनीने शहरात घडलेल्या घरफोड्या, डकेती, वाहन चोऱ्या, जनावरांच्या चोऱ्यांबाबत सातत्याने पाठपुरावा करत बातम्या प्रसारित करताच अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चनसिंह यांनी मूर्तिजापूर इथे अकस्मात घटनास्थळी भेट देऊन पाहणी व चौकशी केली. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या या दौऱ्यामुळे मात्र शहर पोलिसांची एकच धांदल उडाली. मूर्तिजापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून काही दुकानांचे शटर फोडून व्यापाऱ्यास शस्त्राचा धाक दाखवून लुटमार, वाहन चोरी, जनावरांच्या चोऱ्यांमध्ये मे महिन्यात गेल्या काही दिवसांपासून मोठा उच्चांक गाठलाय. दुकानाचे शटर फोडून चोरी करणाऱ्या अथवा इतर घटनेचं पोलिसांसमोर CCTV footage असतानाही चोरट्यांना पकडण्यात शहर पोलिसांना अपयशच आल्याने शहर पोलिसांच्या कार्यावर नागरिकांकडून व व्यापारी वर्गाकडून मोठी तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. मात्र गुरुवार दिनांक 16 रोजी मूर्तिजापूर येथे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चनसिंह यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून चौकशी केल्याने व्यापारी वर्गांना व नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असल्याचं बोललं जात आहे. तर आता चक्क चोरट्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांनाच आवाहन देत त्यांच्या मूर्तिजापूर दौऱ्याच्या दिनीच बसस्थानकावर एका महिलेचा सोन्याचा हार लंपास केल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर बसस्थानकावरील पोलीस चौकी गेल्या 1 ते 2 वर्षापासून बंद असल्याने बसस्थानक परिसरात गुन्हेगारी मोठी वाढ झाली असून बसस्थानकात चिडीमारांचा हैदोस वाढला असून महिला व युवतींना छेडण्याइतपत हिंमत वाढली आहे. तर गर्दीचा फायदा घेत पाकिटमार, चेन स्नेकर प्रवाशांच्या मालमत्तेवर हात साफ करत आहेत. रात्रीच्या वेळी घरावर, दुकानांवर पारख ठेवत मध्यरात्री स्ट्रीट लाईटचा डीपीवरून फ्यूज काढून डकैता, दुकान, घरफोड्या टाकल्या जात आहेत. आता जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी मूर्तिजापूर दौऱ्यावेळी दिलेल्या निर्देशनाचे, सूचनेचे मूर्तिजापूर शहर पोलीस कितपत पालन करून चोरट्यांना पकडण्यात यश प्राप्त करतात याकडे सर्व मूर्तिजापूरकरांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, सूर्या मराठी न्यूज, अकोला.
सर, मूर्तिजापूर शहरामध्ये गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि मूर्तिजापूर शहरामध्ये गुन्हेगाराचा कुठलाही वाचा फुटलेला नाही अजूनपर्यंत. काय सांगाल यावर आपण?
मूर्तिजापूर शहरात मागचे काही दिवसात जे चोरी किंवा 394चे प्रकरण झालेले आहे, त्या ठिकाणी आम्ही स्वतः व्हिजिट दिलेली आहे.
आणि आमची टीम त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच LCBची टीमचे अधिकारी पण आमच्या सोबत आहे. यामध्ये तपासात गती देणे आमचं काम आहे आणि पुढचे काही दिवसात त्यामध्ये नक्की रिझल्ट येईल. याच्या अतिरिक्त गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे.
सर, शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर कुठेतरी पोलीस प्रशासनावर कार्यचिन्ह उभं राहते अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे. तर काय सांगाल आपण?
पोलिसांतर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो. त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे. आता उदाहरणासाठी मी सांगतो का, 2 दिवसापूर्वी जे अकोलाला एक व्यापारीच्या अपहरणाची घटना झाली होती, तर काल रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये LCBची टीमनी सर्व 5 आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आणि व्यापारी पण सुखस्वरूप घरी आलेले आहे. त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली, त्यामध्ये HBT असो, चोरी असो, दरोडा असो, ते सर्व डिटेक्ट करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहे.
सर, दुसरा विषय घेता आता बोलायचं झाला तर जिल्ह्यामध्ये गुटख्याला उधाण आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गुटखा जरी बंद असला तरी जिथे जाल तिथे गुटखा मिळतोच. हा कुठेतरी गुटखा बंद होईल का?
गुटखाबद्दल रेग्युलरली पोलिसांची कारवाई सुरू आहे. जवळपास 1000 पेक्षा जास्त कोटपाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याच्या अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस करण्यात आलेले आहे. पुढच्या काळात पण हे केस कंटिन्यू असणार आहे.
जणू मूर्तिजापूरच्या शर्यतीमध्ये जर बघितलं तर मूर्तिजापूर शहराचं गुटख्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये पहिल्या नंबरला लागते. तर यावर आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का?
नाही, असं आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे, लोकांमध्ये एक सुरक्षेचं वातावरण आणखी चांगल्या प्रकारे निर्मिती झाली पाहिजे, याच्या तर्फे आमचं लक्ष आहे.
सर, ज्या प्रकारे व्यापारी सुखाने झोपत सुद्धा नाही आहे, संध्याकाळी गेल्यानंतर व्यापाऱ्यांचं दुकान फुटेल का असं त्यांना एक काळजी वाटत आहे.
नहीं, व्यापारियों को कोई भी डरने का जरूरत नहीं है. मैंने आज सभी जगह विजिट किया है एंड अभी एक विजिट और बाकी है. हमारी टीम निश्चित ही उसमें सफल होगी एंड व्यापारियों के जो चोरी या HBT घटना हुई है उनमें सफल उसको डिटेक्ट करने में जरूर सफलता मिलेगी. ठीक है.
जनसामान्यासह व्यापाऱ्यामध्ये एक प्रश्नाचा सूर निघतो आहे की आमची सुरक्षितता गेली कुठे, यावर आपण काय सांगता?
आता जसं मी सांगितलेलं आहे की पोलिसांतर्फे रेग्युलरली प्रयत्न सुरू आहे आणि हे पण गुन्हे डिटेक्ट होतील.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.